दिल्लीत जाऊ द्या. लोकसभा सदस्यांचा शपथविधी व्हायचा आहे, तो होईल. लोकसभेचं अध्यक्षपद एनडीएच्या घटक पक्षाने मागितलेलं आहे. चंद्राबाबू नायडूंचं मी नाव ऐकतोय. ते जर त्यांना लोकसभेचं अध्यक्षपद जर राष्ट्रीय लोकशाही आघाडीतल्या घटक पक्षांना मिळालं नाही तर अमित शहा आणि Narendra Modi हे तेलुगू देशम चंद्राबाबू नायडूंचा पक्ष आणि जनता दल युनायटेड हा नितीश कुमारचा पक्ष हे फोडून त्याच्या चिरफळ्या केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून लोकसभेचं अध्यक्षपद हे अत्यंत महत्त्वाचं असतं. जसं Maharashtra च्या विधानसभेत राहुल नार्वेकर हे जे भारतीय जनता पक्षांचे पॉलिटिकल एजंट होते त्या पदावर, त्यांच्यामुळे Shiv Sena घटनाबाह्य पद्धतीनं फुटल्याचं जा फुटल्याचं जाहीर करण्यात आलं. विधिमंडळात पक्ष फुटू शकतो. विधिमंडळात जरी पक्ष फुटला तरी ज्या पद्धतीचा निकाल दिलेला आहे नार्वेकरांनी अत्यंत बनावट पद्धतीनं, म्हणजे सुप्रीम कोर्टानं शिंदे गटाचा व्हीप हा बेकायदेशीर असल्याचे सांगितलं, शिंदेंची निवड बेकायदेशीर असल्याचं सांगितलं, या सगळ्या गोष्टी, राज्यपालांची संपूर्ण कार्यवाही बेकायदेशीर असल्याचे सांगितलं, तरीही राहुल नार्वेकर यांनी अत्यंत घटनाबाह्य पद्धतीनं निकाल दिला. तसाच निकाल उद्या लोकसभेत भाजपचा जर अध्यक्ष असेल तर दिला जाऊ शकतो. भारतीय जनता पक्षाची परंपरा आहे, ज्याचे खावे मीठ त्याची मारावी नीट, बरं का, ही भाजपची परंपरा आहे. त्यामुळे आज ज्यांच्या टेकूवर हे पक्ष सरकार उभं आहे राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं, मोदीचं नाही, मोदींचं नाही, तर हे सगळ्यात आधी लोकसभा अध्यक्ष झाल्यावर चंद्राबाबू आणि जनता दल युनायटेड, चिराग पासवान यांचे पक्ष फोडतील. आणि नक्कीच आम्ही लोकसभेत आमची ताकद दाखवू ना. चंद्राबाबू नायडूंनी जर त्यांचा उमेदवार उभा केला लोकसभेसाठी अध्यक्षपदासाठी तर आम्ही चर्चा करू India आघाडीमध्ये आणि चंद्राबाबू नायडू यांच्या उमेदवाराला पाठिंबा देऊ.
याचा अर्थ पारदर्शक चेहरा पाहिजे गरजेचा आहे.
या देशाच्या जनतेनं Narendra Modi यांना झिडकारलाय, नाकारलाय, भारतीय जनता पक्षाचा पराभव केलाय, त्यांच्या झुंडशाहीचा, हुकुमशाहीचा, संविधान विरोधी कृतीचा पराभव केलाय. त्याच्यामुळे लोकसभा अध्यक्षपद हे त्या पद्धतीनेच निवड होणं गरजेचं आहे, पारदर्शक पद्धतीनं. आणि उपाध्यक्षपद हे आता कायद्यानं, घटनेनं विरोधी पक्षाला मिळायला हवं.
पंतप्रधान सारखं तामझाम देखील अध्यक्षपदासाठी करतील
पाहू पाहू आता नरेंद्र मोदींचा काय तामझाम राहिलाय मला सांगा. टेकूवर बसले, टेकू कधीही कोसळू शकतो. राहुल गांधी यांनी सांगितलंय आम्ही कोणत्याही क्षणी सरकार पाडू शकतो.
सर, India अलायंस जो है कहीं भी लड़ाई लड़ सकती है स्पीकर के ऊपर, एकजुट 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 दिखा सकती है।
देखिए, ये लड़ाई जो है लोकसभा स्पीकर की लड़ाई बहुत महत्वपूर्ण लड़ाई. अब वो दो हज़ार उन्नीस और दो हज़ार चौदह वाला चौदह वाली स्थिति संसद में नहीं है. अगर राहुल गांधी जी बोलते हैं कि हम चाहे तो सरकार कभी भी गिरा सकते हैं, उसका मतलब आप समझ जाइए कि जो बैठे हैं प्रधानमंत्री पद पर या सरकार जो बनाई है एनडीए की, वो स्थिर नहीं है, स्टेबल नहीं है, कुछ भी हो सकता है. अगर मैंने सुना है, हमने सुना है कि चंद्रबाबू नायडू जी ने लोकसभा का स्पीकर पद मांगा है, तो उनसे डील हुआ है, ये ठीक बात है चंद्रबाबू. अगर लोकसभा के लोकसभा स्पीकर पद पर एनडीए का कोई व्यक्ति नहीं बैठा तो सबसे पहले Narendra Modi और अमित शाह तेलुगु देशम पार्टी को तोड़ देंगे और ये काम शुरू कर दिया है. जनता दल यूनाइटेड नीतीश कुमार की पार्टी तोड़ देंगे, चिराग पासवान की पार्टी तोड़ देंगे, जयंत चौधरी की पार्टी तोड़ देंगे. उनका काम ये है, जिसका नमक खाते हैं उनको ही खत्म करते हैं, उनके साथ खाने में बैठते हैं उधर ही छेद करते हैं. ऐसे लोग हैं BJP के, हम हमारा अनुभव है. तो ये अगर चंद्रबाबू नायडू जी ने लोकसभा स्पीकर पद मांगा है और उनको अगर मिलता है तो हम उनका स्वागत करेंगे जरूर. लेकिन स्थिति बदल गई है. अगर हम चाहे तो हमारा बहुमत हम लोकसभा में दिखा सकते हैं. अगर चंद्रबाबू को ये पद नहीं मिला और चंद्रबाबू अपना उम्मीदवार खड़ा करते हैं तो हम पूरे India अलायंस में बातचीत करेंगे सब मिलकर, और हम ये कोशिश करेंगे कि पूरा India अलायंस चंद्रबाबू के उम्मीदवार के पीछे खड़ा रहे.
आर एस एस एक बड़े रोल में दिखाई दे रहा है. मोहन भागवत जो है योगी को मिल रहे हैं, पर लेकिन योगी को मिल रहे हैं पर लेकिन मोदी को नहीं मिल रहे। सर,
देखिए, आर एस एस को एक रोल देश में लोकतंत्र बचाने के लिए और संविधान रक्षा के लिए निभाना पड़ेगा। दस साल तक जो नुकसान देश का किया है उसमें आर एस एस भी जिम्मेदार है। मोदी और शाह जी ने जो नुकसान किया है देश देश के लोकतंत्र का, देश की जनता का, राष्ट्रीय सुरक्षा का, कश्मीर का, मणिपुर का, उसमें आर एस एस भी बराबर की जिम्मेदार है। आर एस एस के समर्थन से ये सरकार बनी। अगर अब ये चूक दुरुस्त करना चाहते हैं, गलती दुरुस्त करना चाहते हैं तो अच्छी बात है।
आर एस एस गप्प होती म्हणून कुठेतरी मोदी, अमित शहा या भाजपने.
सर,
पाहू आता आर एस एस काय करते, आमचंही लक्ष आहे।
मोहन भागवत यांनी योगींची भेट घेतली, मात्र मोदींना कुठेतरी टाळाटाळ
तक जो नुकसान देश का किया है उसमें आर एस एस भी जिम्मेदार है। मोदी और शाह जी ने जो नुकसान किया है देश देश के लोकतंत्र का, देश की जनता का, राष्ट्रीय सुरक्षा का, कश्मीर का, मणिपुर का, उसमें आर एस एस भी बराबर की जिम्मेदार है। आर एस एस के समर्थन से ये सरकार बनी। अगर अब ये चूक दुरुस्त करना चाहते हैं, गलती दुरुस्त करना चाहते हैं तो अच्छी बात है।
आर एस एस गप्प होती म्हणून कुठेतरी मोदी, अमित शहा या भाजपने.
सर,
पाहू आता आर एस एस काय करते, आमचंही लक्ष आहे।
मोहन भागवत यांनी योगींची भेट घेतली, मात्र मोदींना कुठेतरी टाळाटाळ नाराजगी दिसते.
दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. माझ्या माहितीप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या संसदीय बैठकीत मोदी यांची नेतेपदी निवड झालेली नाही. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या बैठकीमध्ये मोदी यांची नेतेपदी निवड झाली अशी माझी माहिती आहे. जर भारतीय जनता पक्षाच्या संसदीय दलाच्या बैठकीत नेतेपदाचा प्रश्न आला असता तर वेगळा निर्णय दिसला असता. म्हणून राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या घटक पक्षांची बैठक बोलवून भाजपसह त्या बैठकीमध्ये मोदींना नेता म्हणून निवडण्यात, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. Narendra Modi प्रधानमंत्री म्हणून काही दिवसाचे पाहुणे आहेत, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय. धन्यवाद.